नमस्कार मित्रांनो, मी शावेर फर्नांडिस तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे ENJOY EVERY MOMENT. आम्ही आता फिशिंगसाठी आलेलो आहोत या कुवेतच्या अब्रास टावर. इथं आम्ही फिशिंग करणार आहे. बीच लाईन आहे, इथं आंघोळ करतायत. हे ब्रिज आहे, ब्रिजवर आम्ही इथं आता फिशिंग करणार. गरमी खूप आहे, ऊन खूप आहे. अँड्रू रॉड्रिक्स आहे. गरमी म्हणजे खूपच गरमी आहे. दोघे पण आलेलो आहोत. खूप दिवसांनी व्हिडिओ टाकतोय इथं कुवेतचा. फिशिंगसाठी एक महिन्यानंतर आलेलो आहोत. हे पूर्ण सी साईड आहे, रॉड आहे, पाणी आहे, सर्व आहे. आता मी जातो फिशिंगसाठी. तर पाहूया आज काय भेटतंय. गेल्या वेळेला एवढं काय भेटलं नव्हतं, पाहूया आज काय भेटतंय ते. तर आम्ही आलो आज आता फिशिंग करायला. अँड्रोने चालू केलं फिशिंग करायला. माझा सेटअप लावलाय. हे पण इकडं ब्रिज आहे पूर्ण, पाठीमागे पाहू शकतात, तिथंपर्यंत जाऊ शकतो आपण, पूर्ण ब्रिजवर करू शकतो. इकडे बोटी. मित्रांनो, पहिलीच स्टार्ट कुर्ली न झाली. केवढी मोठी कुर्ली लागली आहे बघा. नर आहे, अँड्रूला लागली. दोन होते एकदम, एक पडली अर्ध्यावरनं. मी आता एक भेटली आपल्याला. कुर्लीनं स्टार्ट झाली. मस्तच आहे कुर्ली बघा केवढी मोठी आहे.
कुर्ले स्टार्ट केलं.
पाहू शकताय तीन घरे लावले आहेत. इकडे अँड्रू गरवतोय. तीन घरीत लावतो. आम्ही तीन घरी लावून गरवतोय. तीन घरींचा सेटअप आहे. मांडके आहेत पैसासाठी आणि प्रॉन्स आहे. इकडे अँड्रू गरवतोय. इकडं इकडे जरा कोणतरी खात बारीक बारीक टुक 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 करतोय कोणतरी बारीक बारीक. समंदर.
सुट्टी आहे मित्रांनो पूर्ण. सात साडेसातला भरती चालू होणार, आता सुट्टी आहे. वैर घ्या मरे पट्टले. दोन करकरे लागले आहेत मोठे, दोन लागले आहेत करकरे. अँड्रूला लागले आहेत करकरे दोन.
खाने दीजिए ना, क्या खा रहा है? मासु होता है।
मित्रांनो लागतंय बा आता, माशा लागायला चालू झाले. अँड्रूने टाकले आता, मी टाकतो. नमस्कार मित्रांनो, आता झाले दोन तास झाले गरवतोय आम्ही. इकडे बरेच जण आहेत आता गरवायला. आता गरवतोय आमचा अँड्रू बाप. बरेच मासे मिळेल भेटलेत आणि भेटतायत अजून पण, चांगले भेटतायत मासे. हे बघा एवढे भेटले, बरे मोठे मोठे भेटलेत. हा एक मोठा मगाशी भेटलेला तो, अजून आहेत मोठे आहेत, भेटतायत चांगल्यापैकी भेटतायत. तर बघूया चांगले असे.
तरी बुडाना मरे ते.
उदीक कमी आहे रे, तितक्याच उदीक रे ते, उदीक कमी आहे तितक्या, चड उदीक ना हो, गळोभर उदीक हा,
दिसता.
गळोभर उदीक हा ते. अजून येत आहेत गरवायला, खूप जण येत आहेत. तिथं टाकतो आता गरवायला. मुड्डशी लागली एक, मुड्डशी लागली बघा मित्रांनो, हे बघा मुड्डशी लागली.
फोटो अशी ती.
धर, धर. सुटलेली इथनं इथनं पडली आले गेली तशी लागली. मित्रांनो, मी पण आता गरवायला चालू करतो.
बघा.
तर दोन लागले आहेत मोठे करकरे. तिकडे उद्धव पडतली ती मधी तर घे.
परत या टायमाला बरेच लागले, बॉक्स भरत आलाय मिनिमम. चांगलेच मासे लागले.
आणि आमचा काढणारा अँड्रो आता आता काळोख होत आलाय. पावणे सात पावणे सहा झाले संध्याकाळचे. पाहू शकता कुवेट सिटी, संध्याकाळचा नजारा चांगला मस्त. बरेच मासे पकडले, चांगले खूपच मासे पकडले.
अरे तुम्हाला ऑफिस इथं आहे
खूप दिवसांनी कुवेतचा व्हिडिओ आलाय माशांचा आणि चांगले भरपूर मासे पकडलेत.
तुम्हाला आपल्याला कसं लिहायचं पाहिजे.
का आम्हाला महिन्याला एकच हॉलिडे असते, त्यामुळे महिन्याला एकदा जेव्हा यायला भेटतं आम्हाला. आता काय भेटत नाहीत मासे. अँड्रू पण कंटाळा आला. पहिले भेटले भेटले चांगले, आता का ओढत नाही, <laughs> कुटकुट नाही, फुटफुट नाही, काहीच नाही, काहीच नाही आता. मित्रांनो, एवढे भेटले मासे. गोबरे आहेत यामध्ये, गोबरे आहेत, ग्रोपर मड्डशी आहे, एक मड्डशी मिळाली, बाकी करकरे भेटले मोठे मोठे. कुर्ली एक
भाकरी घालून जातो आणि दिसतं मॅडम परत होता म्हणा तो.
चांगलेच भेटले.
हां.
चांगले भेटलेत आता मासे. खाली पण आहे, छोट्या ताटामध्ये टाकले त्यामुळे दिसत नाही. खाली पण आहे. गोबरा जिवंत आहे, जिवंत आहे. चांगलेच भेटले मासे.
व्हडले कितके
मित्रांनो, आम्ही आता चाललो घरी. चांगलेच मासे भेटले. एवढे मासे भेटलेत आता मी तुम्हाला दाखवले तेवढे मासे भेटले. आता आम्ही चाललो घरी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या आणि ENJOY EVERY MOMENT.